नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं.
चॅनल पहिला म्हणजे नमस्कार मधली स्वागत आहे तुमच्या खरात युट्यूब चॅनल.
बरं बरं पहिलं
आता तू बोल लाली.
हा, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube चॅनलवर. तर आम्ही तीन चार दिवस खूप खूप मज्जा केली.
अजून कोकणी टकला केला.
पप्पा आमच्या टकला केलाय कालपासनं आणि आम्ही इकडे आलो. काय दादा? हा, आणि दा
अजून ते त्याला लॉक पडला नाही, टकला बोलतात त्याला.
त्याची जावळ काढली, जावळ.
तू टकला बोलतो त्याला.
हा, जावळ काढले.
आता पाण्याची बॉटल सोडलं मग एवढे दिवस काय बोलायचं त्याला? कसा चिडवायचा तू त्याला? काय बोलायचं?
लहान लहानपणी कुठाला काय बोलून जातं टाकाले त्या टकले आयरन मॅन,
हा हा, टकल्या. चल जा.
सॉरी आयरन मॅन बोलला
हा, हायला चल.
काले टकले आयरन मॅन.
हा, तर चला, मी तीन चार दिवस पा सात आठ दिवस झाला असं ना ऑफिसला नाही गेली, माहिती आहे तो. अरे बापरे, काहीच हे करू देत नाही. तर म्हटलं चला आज लवकर उठली मग मी आणि चला आता ऑफिसला जाते. काहीच हा तुला पण यायचंय.
हे बघ, मला नाही यायची आई ऑफिस.
तू मम्मी जो मस्त मम्मी काय बनणार आहे माहिती का?
तो काहीच काम नाही तिकडे.
जेवायला भारी काहीतरी बनवणार आहे आणि मग ते खायचं.
अजून मी हॉटेलचा मालिक, अजून मम्मी हॉटेल आली,
ती हॉटेलवाली आहे ना, हा हॉटेलचा मालिक आहे.
तू मालिक आहे हॉटेलचा आणि मम्मी
मम्मी हॉटेल आली.
हॉटेलवाली. काय केलंय तिनं? जेवण बनवते. काय लावलंय असं?
ती जेवण बनवते तिथे.
हे लावलंय का ते? नाही काय हे लावलंय तिनं?
ॲप्रल लावलं ते.
हा, आपल्याला लावलंय म्हणून त्याच्यामुळे हॉटेलवाली आणि तू हॉटेलचा मालक.
हा,
मालक नाही, मालिक.
मालिक मालिक भाई.
मालिक मालिक. <laughs>
बरं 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 झालं. दोघं जण, बापरे दोघं. मग मी तुमच्या हॉटेलला जेवायला येऊ का?
हा
येऊ तुमच्या हॉटेलला जेवायला?
कोण कोण येणार जेवायला?
कोण कोण येणार आहे?
तू नाही बाबा,
मी येऊ का?
मीन बाबा. आणि आम्हाला काय अजून जेवण नाही झालं?
जेवण नाही झालंय.
काय काय देता ना आम्हाला तुम्ही जेवायला?
हा, पिझ्झा पापाला, बर्गर पापाला, नूडल्स पप्पाला
मी नूडल्स खात नाही, मी बर्गर खात नाही.
मी नूडल्स खात नाही, मी बर्गर खात नाही.
मग काय देणार तू?
लग्न नक्की आपल्या हॉटेलला.
नको येऊ मग.
हा, बरोबर आहे.
मला बेसन चपाती, बाजरीची भाकर, वांग्याची भाजी, भेंडी भेंडी
<laughs> ठेसा.
ते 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 देऊन येतो.
फ्राय, ठेचा, मेथीची भाजी.
चल मी मी ते देऊन येतो माझ्या हाताने.
हा, मग तुझ्या हाताने तसं दे बाबा मला बनवून, तर मी जेवतो. मग तुमच्या हॉटेलला मी रोज येईल. हा, तुमच्या हॉटेलला मी रोज येईल. चला मग.
त्या हॉलच्या बाजूलाच आहे आमचं हॉटेल.
हॉलच्या बाजूलाच आहे तुमचं हॉटेल. बघू का मी तुमचं हॉटेल कसं आहे तर?
हा, बरोबर आहे.
हां,
चला बरं, तुमची मम्मी काय बनवते हॉटेलमध्ये किट्टूच्या? बापरे, किट्टू दादाच्या हॉटेलमध्ये बघू आपण काय बनवते बाबा. तुझी मम्मी काय बनवते आज स्पेशल?
आज स्पेशल पिझ्झा बाबा, बिर्याणी भात. आणि मी
मेथी ती वांग येतंय मस्त.
माझा टीम मी टेबलवर पिझ्झा ठेवलाय.
पिझ्झा फेवरेट ठेवलाय. बरं चला, तुमच्या हॉटेलला जाऊ आपण आता लगेच तुमच्या हॉटेलला.
चला गो.
गो, चला या आता हॉटेलला जातो.
जेवण बोलायचे बा पहिलं ढोले
काय काय केलं हॉटेलला?
या.
काय नाही केलं.
हॉटेलला काय काय केलं?
काय काय केलं यांच्या हॉटेलला बघू दे बरं.
काय बनवलं तुमच्या इकडे?
हा मग ते हे होतं ना.
ते ॲप्रल लावलं आणि तिने त्याच्यामुळे ते हॉटेल म्हणून राहिला.
तो काय म्हणतो माहितीये का, आमच्या हॉटेलला अय्या काय काय हॉलच्या बाजूलाच आमची हॉटेल आहे असं म्हणतोय.
मी ते तीन टेबल घेऊन येतो.
बाजूला का?
हा काय बनवते?
काय बनवायचंय भाजीला? काहीच नाही आता भाजीपाला.
काय आता आणते मी जाऊन येते लगेच.
तुम्ही आणा काहीतरी भाजीपाला. आता मी बनव बेसन.
काय कालवण बेसन, पण ते गरम गरम पाहिजे. मला यायला तर उशीर.
तुम्ही जाऊ नका, मी आता बाजरीची भाकर टाकू राहिले.
नको नको नको, मला येऊ दे जाऊन बाई, बरेच दिवस झालं नाही ना गेली.
मग काय बनवू परत?
तर तुम्ही खा ना, तुम्ही बनवून.
हे बा हवा किती राडा करू राहिला इथं पाहिलं.
नाही नाही, तुम्ही जेवून जा.
हा ते राडा पाय तुझ्या पोराचा इकडे पाय.
पिल्लू नको ना, त्याला इथं यायचंय माझ्याजवळ, तो तसंच करतोय.
ते उभं राहायचं त्याला तिथं
हा तो बोलला मी माझी मम्मी आज हॉटेलवाली बनली, तुम्हाला काय काय जेवायला पाहिजे आमच्या हॉटेलमध्ये आणि मी मालिक आहे असं बोलला माहितीये का.
आणि मी मालिक बनलो म्हणून.
खरं किटू आता
हा तर तुम्ही बेसन बनवा, मी काय खाऊ गा आल्यावर, मला तर लय टेन्शन झालं.
सांगा ना काय बनवायचंय
काय डाळही खाऊ वाटाना बाई काहीच.
बाबा साईडला
सांगा
बनव बेसन.
साईडला
कढीला आता हे आहे का?
अरे तू कशाला राडा करतो?
या टेबलवर जेवण
कधी करू?
नको नको
ठेवायचे.
हे बा इकडे पाय, हे पाय.
दे एक भाकर खाईन वाटलं असतं बेसन
तुम्ही आता जेवून जा, मी बेसन बनवते.
तिच्यामध्ये जेवण जेवण करायचं काय ते
भाकर टाकू राहिले लगेच.
दे मग टाकून.
हा लगेच टाकते बाजरीची भाकर.
आता ती म्हणते खाऊनच जा तुम्ही, तर खाऊनच जाऊ का तुम्ही पण?
हा ना, गरम गरम चांगलं लागतंय मग.
मी नाही खाणार भाऊ आता,
हा मग पप्पाला पण
का बरं पप्पाने एवढे पोहे
मी नाश्ता केला.
आपण नका लास्टला
बनवून खाल्ले,
लय मोठे बनवले पप्पा पोहे.
हा नाश्ता केला. मग पोहे आता भूक लागली तर काय करतो?
मग भूक लागली तर मग खा तुम्ही पण. हा गॅसचा बाटला इथं ठेवलाय, गॅस संपला होता आमचा रात्री,
लोकांना एक सोपा घेऊन जातो
हा
दोन बाटल्या असताना पटकन नंबर नाही
जेवण.
हे काय गॅस बाटला इथंच ठेवलाय तो.
लावला.
आणि हा ये राडा करणारा पाहिला का?
अरे बाबा सायकल
पहिला राडा करणार.
मस्त मिरची लसूण टाकले मग.
दे मग मला, जाऊ दे मी खातेच आता. दे मला गरम गरम एक भाकर, जाऊ द्या. नंतर मला लय उशीर होईल, तीन चार वाजतील, मग मला लय ॲसिडिटी होते.
जेवण होणार.
काय बोलून आला मम्मीला? आ? काय बोलून आला सांग ना.
मी खाण्यासाठी इथं थांबलाय.
खाण्या खाण्यासाठी ठेवलंय.
नक्की
अच्छा इथं जेवणार आपल्या टेबलवर मस्त सगळेजण.
हा आता इथं मी मी त्या तीन सोपे लावले. अजून मग पाठीमागं उशी कोण पडाल लगेच.
बरं पडल कोणी म्हणून
माग
म्हणजे राजासारखं लावलं
उशी लावली. लयच हुशार आयडिया रे तुझ्याकडे.
नाही, राजासारखं बसायचं जेवायला त्याला.
मी गलीशी एक हॉटेल बनव.
हा हॉटेल बनव, तुला कधीच हॉटेल बनवायचं होतं? बरं बरं बनवलंच हो बाई, हुशार हुशारच बाळ आहे.
आज बनवलं मी.
चला
काय करते आई? लॉट बंद कर.
बरं आता बंद करू.
जायमध्ये सगळं बनला.
बरं बरं. बापरे काय भाकर फुगली बाबा, पप्पासाठी का माझ्यासाठी?
किट्टूचे पप्पा पाय पाय आहे का इथं?
कुठे गेलेत काय?
कारण मी भाकर खाली जाती.
<laughs> नाही येत नाही तो.
किट्टूचे पप्पा बघा पहिले आहे का? ते तुमच्यासाठी बनवली भाकर आणि एकदम पतली छडंग बनवली.
बरं झालं, मला अशीच आवडती बाई. बरं झालं, पातळ यायला लागती आता, बस झाली एक.
पप्पा थोडी जाड बनवली. ठीक आहे, ही पप्पाला बनवली आणि तेला बनवते.
बरं झालं. हां मस्त आहे. चल आता तुम्हाला चपात्या बनवते.
ही बघा किट्टूला मला चपात्या बनवल्या, म्हणजे थोडंच पीठ टिमलं एक दोन चपाती.
तुला पण बरं थांब आता. तर बघा आता इतकी भारी बाजरीची भाकर आणि बेसन मस्त मायरान बनवलंय. मी चालली होती अशीच, पण ती मला बोलली की मम्मी जेवूनच जा, तुम्हाला उशीर होईल.
मम्मीचं लय कालपासून पोट दुखते माहितीये का?
हा ना, आणि पोट पण मला सकाळपासून बोलते तुम्ही दवाखान्यात जा, पण हा कालपासून बोलते.
कालपासून बोलते, सकाळपासून ऐकतच नाही त्या.
हा ना, सुकून गेला, लय पोटात दुखायचं माझ्या.
चेहरा पाय सुकून गेला त्याचा.
मला काय झालं, काय हेच होतं, प्रॉब्लेम आलंच नव्हतं, म्हणजे एक दीड महिना झालं.
हा
आणि मग दवाखान्यात जायचं तर ते थोडंसं आ येऊन गेले.
बरं झालं आले, कारण यायला पाहिजे ना ते.
हा तर हा ना, तेच ना, म्हणून दुखत होतं माझं. नाही तर मग माझं असं महिन्याच्या महिन्याला तर व्यवस्थित राहतं, काही दुखत नाही. पण ते थोडंसं लेट, ते दवा गोळ्यामुळे झालं असं मागं.
हम्म.
आणि थोडंसं गाल पण फुगल्यासारखे वाटते बघ, त्या मल्टीव्हिटॅमिन झालंय का काय काय माहिती.
तुम्ही चेकच करून एकदा हॉस्पिटलमध्ये जाऊन.
आता किती चेक करायचं, काहीच नाही तर फावरेट नाही काय नाही बरं, असं काय फुगलेलं, पण गाल थोडेसे हे झालेत मोठे मोठे.
पण पोट बघा ना.
का बरं का बरं, कधी फेशियल
हा मला काय माहिती आता.
सुधरली तू.
नाही, ब्लीच नाही, कधी पार्लर तू बघतीस आता सहा सात महिने झाले.
अरे सुधरली तू, सुधरली.
शुगरचं ते चहा तरी पितेत का?
शुगर नाही म्हणत मी तुला, सुधरली.
हा फक्त एवढा एवढ्याच्या सुधरली.
<laughs>
सुधारली.
नाही तर मी कधी पार्लर मध्ये पण नाही जात बघा. पार्लर मला माहिती आता सहा सात महिने झाले, ती पण बघत असेल मायरा. मला नाही आवडत पार्लर वगैरे.
नाही पार्लर मी पण जात नाही पार्लर मध्ये माहिती का.
हा, कोणीच नाही, कोमल बबली पण नाही जात पार्लर, वेळच नाही भेटत कोणाला, नाही जात आम्ही. चल हम्म, आता पप्पाला
घ्या जेवण करून पप्पा. जेवण
हा चालेल, जेव.
मी जेवतो मस्त. आणि शिरा पण बनवलाय ना.
पप्पाने किट्टूला बनवला शिरा.
हा ना, खाल्लाय
त्याने खाल्ला.
किटलीला हे काय
त्यानं. त्याला आता बेसन आणि भाकर पाहिजे ना, खाऊ घालते थोडस. खातोय खातोय.
आणि दही घ्या. पाऊस येऊ राहिला ना.
हा ना, दही नंतर घेते आता. म्हटलं दही घेते, पाऊस येतोय.
किटलीच्या पप्पाला देते आता.
चल हा, चला आता जेवण घेते एकदम भारी.
एवढं पाहू नको.
अरे बापरे मॅडम, पावसात भिजत चालली काय? अरे थांब ना,
किती टाइम लावला गाडी घ्यायला? गाडी काय एवढा उशिरा का आणली?
अरे गाडी पुसावं लागली.
गाडी पुसावं लागली. मी चालली होती मग रिक्षा.
चल चल बस लवकर.
काय वैताग आहे तुमच्यावर.
<laughs> वय तर म्हणजे काय?
म्हणजे पावसात भिजव भिजवलं मला, मी छत्री पण नाही आणली, माहिती आहे का तुम्हाला?
हा तर छत्री छत्री काय करायची, जाऊ दे पटकन जाऊ.
चला लवकर. म्हणजे छत्री
हा चांगली भिजून आली ना तिथून.
प्रसाद खाल्ला,
आणि पाऊस चालू झाला, पाऊ पाऊस चालू झाला आणि तिथून निघाली.
प्रसाद खाल्ला तुम्ही तुम्ही ते आज ते तेव्हाच जाऊ द्या, आता निघावं लागेल, पाच वाजले आता. तेव्हाच बोलले भिजून आले, तेव्हा मी कधीची भिजली तर ओली सुकून गेली गाडीवर. आणि इथं लाईट पण गेली आता.
हा तर लाईट गेली.
म्हटलं कधीची लाईट गेली बघा, म्हटलं लाईट गेली थोडंसं.
चल ना, आपल्या त्या शेतावर जायचं होतं.
नाही बाबा, मी नाही शेतावर बितावर, घरी यायचं मी. एक तर मला कंबर दुखायली, हातपाय दुखायली, घरी जाऊ.
मग आता
नाही नाही, पोरगं वाट पाहत असेल किट्टू माझी.
मग थोड्या वेळानं जाऊ ना, एवढी काय घाई?
थोड्या वेळाने आता पाच वाजले, बस झालं ना. आता किती टाइम थांबू सांगा तुम्ही, किती टाइम थांबायचं बस त्याच्यातच.
चल ठीक आहे, वैजे मग
तर झालंय असं, पप्पाला जायचंय गावाला. का हो?
आता गावात जाऊन येतो ना बाबा, ते काय काम पाहतो.
<laughs> पप्पाला जायचंय गावाला.
आणि आईला पण भेटून येतो ना.
पप्पाचा इतका प्रॉब्लेम चालू आहे का विचारूच नका. मला गावाला जाऊ दे, मला गावाला जाऊ दे, कोपर गावाला. आम्ही सांगितलं जा थांबा थोडंसं, गणपती गणपती वाड्या
अरे पण आता गणपती झाले ना आपले, आता काय
झाले, पण मग थांबा ना तुम्ही.
<laughs> आपलं ते कलश शिटला गणपती उठला आता.
सगळं झालंय मान्य मला. तुम्ही इथं पण साल ठेवली व खाऊन हे
अगं माझा ते राहिली तिथं.
असं नाही ठेवायचं, मुंग्या लागायच्या. सगळे वेळ ठेवतात तुम्ही.
ते बाहेर टाक.
बाहेर टाकावं लागेल, कोणी पडन कॅरी बॅगमध्ये कशामध्ये हे करावं लागेल. त्या दिवशी तुम्ही ते हे केलं का?
काय?
ती वायर दिली त्या भाडोत्र्याला
हा ते देऊन टाकले त्याला.
देऊन टाकले ना?
हां.
कशात तरी भरून फेकावं लागेल, नाही तर काय होतं माहिती का, ते याचं आपल्या काय असतं माहिती आहे का, पडतं कोणी पाय सटकून, त्याच्यामुळं पाय सटकून पडलं तर हा तर टाकते ना काय कागदात वगैरे भरून.
तर ते उचलून टाकायचं होतं ना, उचलून टाकायचं होतं ते.
मी काय म्हणते तुम्हाला, जा तुम्ही गावाला, असं नाही बोलत.
हां.
आता तुम्हाला ही बॉटल आहे ना, तोंड लावूनच पिते मग पाणी, कारण की मला हे होतं, असं पिता येत नाही पाणी.
पे ना मग. मला आहे ना ती बॉटल. मग तोंड लावूनच पाणी प्यायचं असतं, वर वरून प्यायचं नाही कधीच.
आणि कोणी ऑफिसमध्ये आलं माझं पाणी मागितलं तर
तुझं पण द्यायचं नाही, ही बॉटल आहे ना, मी वरून पितो ती.
हां बिसलेरी तर आणते मी, तसं काही नाही. म्हटलं मान मला आठवण नाही राहिली तर, आणि मग आणि मला आठवण नाही राहिली आणि दिलं चुकून तर मग काय करायचं, मला मलाच पाप लागेल ना.
हा मग ते सवय लागली राहते ती पहिली. ते बरोबर नाही ना, चांगलं नाही ते, चांगलं नसतं वरून प्यायची सवय लावा लावायची.
मग मला वरून मी ऑफिसला आल्यावर वरतूनच पिते, पण आता ही दुसरी बॉटल आहे ना बिसलेरी, त्याच्यामुळं मी म्हटलं पिते, तुम्हाला आहे ही बॉटल असं.
हा त्यामुळं आता तो किट्टू वाटपा येईन, ते म्हणशील आई आणि बाबा अजून गेले तर अजून आले नाही, कवाची गेले म्हणते.
हा ना, चला काय टेन्शन झालं तिकडे जायचं, तुम्ही जा तिकडे. ते असं एक मुलगा दहा वर्षाचा गणपतीत करंट लावून हे झालं, ऑफ झाला.
हा ना.
काय मला ते असं ऐकलं का लय त्रास होतो खरंच. मला मला तर असं ऐकून थरथर थरथर होतं.
त्रास खरंच नाही, त्रास त्रास.
हा दहा वर्षाचं लेकरू एकुलतं एकच आई बापाला, पहा बरं.
हा ना.
जा अजून हॉस्पिटलमध्येच नेलंय, काय के करत होतं, आर्थिंग वगैरे उतरली असेल काय.
आर्थिंग उतरली पावसाचे होतं ना तसं.
ना ना आत्ता जस्ट झालंय, आत्ताच मला कळलं. इथे तर चला आता तुम्ही जा तिकडे बघायला काय.
मी मी येतो जाऊन.
मी आले असते पण मला खरंच हातपाय गळून गेले ऐकूनच, माझ्यात हिंमतच नाही असं ऐकण्याची.
हॉस्पिटलमध्ये नेलेलं आहे. हॉस्पिटलमध्ये नेलेलं आहे त्याला.
हा ना, बाळाला पण आपल्याला चार्जिंग वगैरे काढतं ना, त्याच्याकडे जपायचं, खूप जपायचं. चार्जिंग तुमचा मोबाईलला पटकन जातो मोबाईल घ्यायला, तो चार्जर काढायला, त्याच्यामुळं ना खरंच इतकं जपायचं ना लहान.
हा ना.
चला मला पण मायराला सांगावं लागेल की बाई लेकराला कशात बोटं घालू द्या जाऊ नको. आपल्या इथं सगळे होल्डर वगैरे बराबर आहेत.
सगळं ओके आपलं आहे क्लिअर, पण ते चार्जिंग का काढीतो ना तो मोबाईलची आणि ते सोडून देतो तसंच.
हा चार्जिंग काढतो मोबाईलची, ती भीती वाटते मला. हा सोडून देतो, बटन चालू असं.
आणि ग्लास राहतो तिथं, त्याचं जर पाणी प पाण्यात जर एखादी ती पिन पडली आणि त्याला हात लावला तर करंट लागत असतो.
हा ना, मग बाई नको नको नको, लय टेन्शन आहे मला तर खरं पडलंय.
मग
आता जाऊ काय करायचं, लाईट पण गेली इथे.
मग आता चल घरी जाऊ आपण.
आणि जाऊ काम काय काय करायचं मला तर खरंच. जाऊ मस्त आता काहीतरी हे करू. काय
आता काय करायचं?
गावाचं तुमचं चाललंय ना बाई, मला डोक्याला ताण आहे नुसता.
आता जावंच लागेल, तिथं सही करायला जायचं बाबा.
हा सही करायला जायचंय पण कितीच मला त्रास आहे सांगा बरं.
हां. ते सही वाचून पडलेलं आहे ना तर मग.
काम राहतात माझ्यावाले, शाल घरचं बघतोय, मग इकडं येता येत नाही त्याला. मला मला घेऊन यावं सोडायला तरी यावं लागतं मला स्कूटीचं.
मग तू घ्यायला यायचं ना तुला.
मी येतो चार पाच दिवस राहतो आणि येतो मागं.
आणि पाच दिवस पाच दिवस काय काम आहे त्यांचं?
मग आता मग आता जायला एक दिवस राह, जायला एक दिवस जाईन पूर्ण आणि यायला एक दिवस पूर्ण जाईल आणि तिथं दोन तीन दिवस थांबू शकत नाही मी.
दोन दिवसात या. हा, दोन दोन दिवस थांबा, दोन पाच नका दिवस, एक जायला आणि दोन दिवस राहा आणि तिसऱ्या दिवशी निघून या, असं करा.
हां,
कारण की इथं काम असतात ना आपल्याला.
आता आपल्याला रोजचेच काम आहे, पण आता आईजवळ एक दिवस दोन दिवस थांबल मी.
नाही जावा तुम्ही, असं काही नाही. मी आले असते.
मग चल ना मग आपण दोघं जाऊ, किट्टूला घेऊन जाऊ.
काय कर, किट्टू मागं लागल, मग ड्रायव्हर घ्यावा लागेल.
हा, मग त्याला घेऊन जाऊ आणि त्याला कुठं सोडित?
आणि मी बापरे, मी बघ ब- बस नाही येऊ शकते का?
ड्रायव्हर नाही, बस नाही जायचं आपलं, त्या शिवशाहीने जाऊ.
हो शिवशाही, मी मला नाही चालत ना शिवशाही, त्याने पण मला त्रास होतो, इतका त्रास होतो की विचारूच नका मला.
हां
चला मग तिकडे जाऊ, बघू विशालला, मायराला, मायराला विचारू, विशालला विचारू, चला काय बोलतात.
चला चला बोलून पाहू आपण. हां मग चला तर सगळे जावं लागेल मग.
चला. हा एवढं यायचं काय काम आहे?
<laughs> एवढं तर काय काय मग तेच ना.
हा तिला दर्शनाला, ती आताच दर्शन घेऊन आलेत ना ती दोघं नवरा बायको मागच गेलते ना दर्शनाला.
हा
यायला काय करायचंय?
चला मग.
चला चला.
तर मला काय आणलंय तुला बघतो मी काय थोडंसं लगेच.
दादा मी काहीच नाही आणलं दादा, मी अशीच आली. श- मी नंतर आणायला होते ना, आणा चॉकलेट आहे पप्पाकडे. पप्पाने डिमार्टमधून काय काय आणलंय, भरपूर खायला आणलं. नाही आणलं राजा, मी खरंच नाही आणलं काहीच नाही. मी पप्पाकडून चॉकलेट घेऊन देते, चॉकलेट घेऊन देते बाळा. सोन्या पप्पा जो चॉकलेट आहे, मम्मी जो अं, मायरा दादाला एक चॉकलेट दे का,
पप्पा कोण चॉकलेट घ्यायचं आहे ना तुला?
इकडे चाल रे किट्टू.
चॉकलेट दे, इथे येऊन दे ना, मग थोडस हे कराल.
जा,
मम्मी चाय
हम्म.
तो गेला तिकडे आता.
चॉकलेट चाय.
हा ना, एकच दे ना, ते जास्त मागल तुला तो.
मी झाडून काढते ना. त्याला एक द्या कपाटातलं.
चल बदल साडी आता
पप्पा.
थांबा ना थोडस, काय कामाला लागू
आणि लाग कामाला. ये साफसफाई करायला. <laughs>
पाहिलं का, अजून पाणी नाही पिली, बसली नाही खाली तर अ, बदल साडीला लाग कामाला.
हा मग
काय मी हे घेतले काय उक्त घेतलं मग लाग लाग कामाला.
आता पाच वाजले मग
काय काम करू, तिने केलंय सगळं, मी काय करू?
पण तू बी थोडंफार हातभार लावायचा असतो.
आम्ही करेल ना, पण आता आले आले जास्त बसू द्या, पाणी प्याऊ द्या.
आता जर मी गावाला गेलो तर तू काय करशील मग?
काय करू
तू कशी जाशील ऑफिसला?
मी जाईल ना विशालला घेऊन.
जाशील ना? हा त्याला सोडायला लावायचं.
हा विशालला घेऊन जा जाईल ना, असं थोडं जावं तर लागेलच थोडं.
हां येतो आईला भेटून मी. हां
नाही रे पिल्लू,
या जाऊन
पलीकडे डोर.
एक दोन दिवस राह थांबतो, एक दोन दिवस थांबतो मी तिथं.
बघू आता. हा
इकडे ये पिल्लू, इकडे चल
थांबा ना, मी आले असते दोन चार दिवस थांबलो असतो.
मग आता काय करते?
चल किट्टी चल.
हा ना,
बरं का मायरा, काय झालं माहिती आहे का, दहा वर्षाचा मुलगा आहे, करंट लागून हे झालं आता,
हम्म? हा काय झालं?
ऑफ झाला करंट लागून.
कुठं आपल्या ऑफिसकडे का?
तिकडंच हा थोडंसं लांब, थोडंसं लांब तिकडनं काय बाळा काहीतरी करत होता तर झालं ते.
कशाला कस काय?
ते गणपतीचं आहे ना डेकोरेशन करीत होता.
हम्म आरती डेकोरेशनची वायर काटच गेला.
केवढं होतं का?
दहा वर्षाचा होता.
दहा वर्षाचं ना ग, पोराला ना, पोराला कशालाच हात लावू द्यायचा नाही लाईटाचं.
बुवा, किट्टू मोठा होता.
तो वर चढतोय ना आणि हे करतोय ना ते.
हा, त्याच्याकडे ध्यान ठेवायचं पाहिजे.
आपलं थोडं अशी खुले वायर आहे सोलर आहे.
हा ना, ते बघ ते बघ.
हा.
पप्पा चाललेत गावाला, म्हणतात कोपरगावला जायचं.
जाऊ दे ना मग, काही काम असेल तर.
काम आहे, आईला भेटायला जायचंय, मान्य आहे मला. मला वाटलं मला बरं लागलं असतं तर मी पण आले असते, म्हणजे बरं तर आहे.
मग जा दोघ जण, आपण जाऊ मग सगळ्याच परिवार.
हा मग सगळेच जाऊ, मग असं करू, काहीतरी करावं लागेल. मग सगळेच तुम्ही तर दर्शनाला गेलतात ना?
सगळेच.
हा, आम्ही दोघ जण गेलतो ना दर्शन ताईला, आम्ही जाता वेळेसच गेलतो.
तुम्ही दर्शन दोघ जण. हा ना, मग आता काय करा बघू आपण, विचार करू बाई, सांगते काय करायचं तर.
हा.
आपण गेलो की दहा पंधरा पंधरा हजार तरी खर्च आहे बाई, कारण की गाडीला सी एन जी वगैरे सगळं.
हा, पंधरा नाही जास्त येईल.
खर्च तर आहेच.
हा पप्पा एकटे गेले तर सात आठ हजारात होऊन जातंय,
जायचंय काय कसं मग काय?
अरे पिकनिक आला हो द्या पिकनिक.
असं होईल. हा दादा, अरे बापरे माझं बाळ.
आणि तू पण आला.
आणि बाई बरं बाई, आणि तुझ्या पोराला ना लय जप जाय बरं बाई, लाईट मी नसल्यावर लाईट गीट कशातच हात लावू द्यायचा नाही.
सगळं जपत.
हा, त्याच्याकडे लक्ष ठेवायचं आहे.
चार्जर कोणाचा पण असला ना बटन चालू ना बाई, लगेच ते बटन चार्जर काढून फेकायचं. हा ना, हातच लावू द्यायचा नाही चार्जरला दादा, कधीच चार्जरला हात लावायचा ना शोना.
मला सगळं माहित आहे.
त्याला सगळं
सगळं
याला सगळं
माहिती.
माहित आहे.
माहिती आहे. हा,
चाललं बिलकुलच नाही हात
तो वायरमन होता ना पहिला.
हा पहिलं तुला सगळं
<laughs>
लगे मामा करंट लागलं खूप खूप लगे मी बेबोश होईन.
बेहोश होशील, याला सगळं
पाय येड आहे काय का
इलेक्ट्रिक मॅन होता का तू पहिले?
अगोदरच माहित आहे. तू कोण होता पहिल्याने?
इलेक्ट्रिक मॅन होता तो.
हा पहिल्यानं कोण होतास?
किती दादा?
हा कोण होता पहिल्यानं?
अरे किती दादा, अशी नाटके नको करत जा बाबा मग तू.
<laughs> तर आले बाबले, एकच दिलं त्याच्या बापाने.
चॉकलेट किती खाल्ले? खरं सांग, चॉकलेट किती खाल्ले तू? हे पाय, मी चॉकलेट खाऊ देणार नाही बरं दादा, पाय कसं करते.
चला मस्त जेवण बी माझं पचलं, बरं झालं जेवण गेले म्हणून.
माझ्या बाळानं पण बाजरीची
आ
हा, महाराजांची गरम गरम
भाकर बेसन खाल्लंय.
खाल्लं ना, बरं झालं, त्याला आवडतंय बस.
मग
गरम गरम भाकर बेसन बनवलं होतं.
ते बोलला ना मला, आई मला खाऊ घाल. मी म्हटलं पप्पा नाही तर मम्मी खाऊ घाले ना आता मी जाताना. तर चला आता आम्ही हा छोटासा ब्लॉग इथे चेंज करू. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरून.